नमस्कार मित्रांनो, लाडक्या बहीण योजनेचे पैसे लवकरच आपल्या खात्यात येणार आहेत. तर त्यापूर्वी आपल्या बरेच जणांचे अर्ज आहेत ते अप्रुव्हल झालेले आहेत, पण काहींचे अर्ज आहेत ते अप्रूव्ह होऊन सुद्धा त्यांचं बँक लिंक नाही आधार कार्डशी. सो आजच्या व्हिडिओमध्ये आपण हेच पाहणार आहोत की आधार कार्डला बँक लिंक आहे का नाही ते कसं चेक करायचं आहे आणि जर नसेल तर त्यापुढे काय स्टेप करायचे आहे ते या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. चॅनलवर जर नवीन आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. अशाच नवनवीन व्हिडिओज व योजनेची माहिती आपल्या चॅनल येत राहते, त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तर मित्रांनो, तुम्हाला यायचं आहे मोबाईलमध्ये किंवा तुमच्या कम्प्युटरच्या ब्राउझरमध्ये. येथे आल्यानंतर मी डिस्क्रिप्शनमध्ये एक लिंक दिलेली आहे, त्या लिंकवर यायचं आहे. लिंकवर आल्यानंतर पहा, इथे अशी UIDAIची वेबसाईट आहे आधार कार्डची. सो इथे इंग्लिश मराठी तुमच्या हिशोबानुसार तुम्ही काय तुम्हाला जे जमेल ती लँग्वेज तिथे निवडायची आहे. ओके, सो एवढी लँग्वेज निवडल्यानंतर पहा पेज काही वेळ लोड करेन, त्यानंतर ना तुमचं पेज ओपन होऊन जाईल. पहा, असं एवढं काय मोठं रॉकेट सायन्स नाही, हे एकदम सोपं आहे. जर तुम्हाला जमत नसेल तर तुमच्या शेजारी लहान मुलगा असेल त्याला हा व्हिडिओ दाखवा. हे व्हिडिओ मार्फत तो बरोबर तुम्हाला कसं हे आधार कार्डाचं स्टेटस चेक करायचं आहे ते तुम्हाला सांगेन. ओके, सो त्यानंतर ना पहा ओपन झाल्याच्या नंतर ना इथे तुम्हाला भरपूर सारे ऑप्शन दिसून जातात. ओके, सो याच्यामध्ये तुम्हाला यायचं आहे पहा इथे हे बघा, update demographic data and check status, हे दिसतंय का तुम्हाला ऑप्शन? बघा हा ऑप्शन आहे ना, याच्यावर यायचं आहे. याच्यावर आल्यानंतर ना तुम्हाला बघा इथे क्लिक करायचं आहे. इथे क्लिक केल्यानंतर पाहिजे तुम्हाला इथे अंगठ्याचा ठसा दिसत आहे, त्या खाली लॉग इनचा ऑप्शन दिसत आहे बघा, इथे यायचं आहे, याला क्लिक करायचं आहे. सो याला क्लिक केल्यानंतर ना पहा तुम्हाला एक असा नवीन इंटरफेस ओपन होईल. त्यामध्ये तुम्हाला आधार कार्ड नंबर आणि इथे दिलेला हा जो कॅप्चा आहे ना, जसं इथे दिलेलं आहे तसं इथे टाकायचं आहे पहा. तर त्यानंतर ना इथे log in with OTP करायचं आहे. तुमच्या मोबाईल आधार कार्डला तुमचा मोबाईल नंबर रजिस्टर असला तर तुमच्या मोबाईल नंबरवर OTP येईल. अदरवाईज जर नसेल येत, जवळच्या आधार कार्ड सेंटरवर जाऊन तुमचा नंबर व्हेरीफाय करू शकता. पहा, OTP टाकल्यानंतर व्हेरीफाय झाल्यानंतर ना तुम्ही अशा प्रकारचा डॅशबोर्ड ओपन होते. पहा याच्यामध्ये काय करायचं आहे, पहा इथे भरपूर सारे ऑप्शन दिलेले आहेत, तुम्हाला याच्यामध्ये यायचं आहे. पहा हा जो 4-5 नंबरचा ऑप्शन आहे पहा, bank seeding status. Okay, so यावर यायचं आहे. याच्यावर आल्यानंतर इथे क्लिक करायचं आहे. पहा याच्यावर क्लिक केल्यानंतर ना पहा तुम्हाला असा कॉंग्रॅच्युलेशनचा मेसेज येऊन जाईल. पहा तुम्हाला काय लिहिलं आहे, congratulation your Aadhaar mapping is done, म्हणजे तुमचं आधार कार्डला बँक लिंक आहे असा हा मेसेज आहे. जर इथे काही नसेल येत, जर नसेल बँक दाखवत तर तुम्हाला तुमचं आधार कार्ड घेऊन तुमच्या जवळच्या बँकमध्ये जाऊन त्यांना सांगायचं आहे की माझं हे आधार कार्ड आहे बाबा, माझं हे बँकेशी लिंक करून दे. ओके, सो अशा पद्धतीने तुम्ही हे आधार कार्ड बँकेशी लिंक करू शकता.